Maharashtraचा मध्ये मी रोहित दळवी. आज आपण एक नव्या विषयाला संदर्भात इथं आलेलो आहोत. गेल्या दोन दिवसापासून जे मुंढव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे प्रकरण गाजतंय त्रेचाळीस एकरच्या भूखंडा संदर्भात, ते पार्थ पवार यांचे जे अमेडिया कंपनी यांनी घेतलेली जागा ही तीच आहे. मुंढवा कोरेगाव पार्क आणि हडपसर इंडस्ट्रियल इस्टेट, महाराज सयाजीराजे गायकवाड चौक हे मोक्याच्या ठिकाणची जागा, हा तो चौक आहे आणि येथील हा व्यवहार झालेला आहे. आणि जवळपास अठराशे कोटीचा हा भूखंड आणि त्याचं फक्त तीनशे कोटी मूल्य दाखवण्यात आलेले आहे आणि त्याला स्टॅम्प ड्युटी जी लागणार होती ती माफ करून फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे. तर हा सगळा प्रकार ज्यावेळेस उघडकीस आला त्यावेळेस जमीन मालक जे आहेत गायकवाड, जे महारवतन जमीन होती गेल्या पन्नास साठ वर्षापासून, आणि ते जमीन सोडवण्यासाठी त्यांनी ते शीतल तेजवानी नावाच्या जी महिला आहे तिला जे पावरा पॅटर्न दिली होती त्या संदर्भात हा व्यवहार झाला. याबाबत आपण इथं त्यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे, इथं जे आंदोलन चालू केलेलं आहे त्या संदर्भात गायकवाड यांच्याशी बोलणार आहोत आपण की गायकवाड यांचं मत काय आहे. मेन जे जमीन मालक आहेत गायकवाड, त्यांनी आता हे लढा उभारलेला आहे, आंदोलन उभारलेलं आहे. इथं वेगवेगळे फलक त्यांनी जाहीर निषेधाच्या घोषणा दिलेल्या आहेत. शीतल तेजवानी, दिग्विजय सिंग पाटील यांच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे, पार्थ पवारांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. अकराशे अठ्याहत्तर पासून सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी प्रॉपर्टी कार्डला यांचं वतन आहे आणि तरी यांना ताबा मिळत नाही आणि यांचं पिढ्याने पिढ्या गेल्या हा ताबा मिळवण्यासाठी, परंतु राजकीय हस्तक्षेप आणि राजकीय वजन टाकल्यामुळं अवघ्या अठ्ठेचाळीस तासात हे सगळं जमिनीचा व्यवहार झाला. तर याबाबत यांचं जमीनदार म्हणून काय मत आहे हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपली आता काय मागणी?
माझं नाव संदीप सुरेश गायकवाड. आता पूर्ण मीडियामध्ये सगळ्यांना माहितीच आहे की हा व्यवहार जो झालेला आहे हा खोटा आणि फसवून झालेला आहे. समस्त महार वतनदारांना, आमच्या सर्व समाज बांधवांना पूर्वकल्पना न देता हा व्यवहार झालेला आहे. आता आमची मागणी एकच आहे की हा व्यवहार रद्द व्हावा, बिनशर्त रद्द व्हावा व आमचे मूळ वतनदार व मूळ मालकदार यांना सगळ्यांना ही जमीन आमची आम्हाला परत मिळावी.
तुम्ही ही जमीन विकलीच नाही?
नाही, विकली नाही. आम्ही फक्त दोन हजार सहा मध्ये सात मध्ये शीतल तेजवानी यांना ही जमीन सोडवण्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी दिली होती
बर, आणि त्याचा गैरवापर झालाय.
त्याचा गैरवापर करून यांनी मे दोन हजार पंचवीस मध्ये ही जमीन परस्पर अमेडिया कंपनीला, पार्थ पवार यांची अमेडिया कंपनी आणि दिग्विजय पाटील यांची जी अमेडिया कंपनी आहे, या कंपनीला हा त्यांनी तीनशे कोटीला हा परस्पर व्यवहार केलाय. त्याच्यामध्ये पण त्यांनी काहीतरी एकवीस कोटीचा स्टॅम्प ड्युटी बुडवला आहे. परत त्यानंतर त्यांनी काय पाचशे रुपयाचा काय स्टॅम्प ड्युटी भरून महसूलला पण त्यांनी काहीतरी हे करून त्या चुकीचा दस्त केलेला आहे.
म्हणजे जवळपास तुमच्या दोन पिढ्या गेल्या, तुम्हाला हे प्रकरण जमलं नाही, जमिनीचं तुम्हाला मालकी हे करून वतन काढता आलं नाही तुम्हाला.
नाही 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 वेळोवेळी आम्ही शासन दरबारी गेलो, मंत्रालयात गेलो, महसूल मंत्र्यांना भेटलो, पण आम्हाला योग्य ती दाद मिळाली नाही व योग्य तो न्याय मिळाला नाही.
परंतु आता मुंढवा पोलीस स्टेशनला तुम्ही कसला तक्रार अर्ज दाखल केलाय?
आम्ही आता तक्रार अर्ज दाखल केला आहे की या ज्या ह्याच्यामध्ये जे पण दोषी असतील त्या सर्वांवर कठोर कारवाई करावी व शासन करावं, यासाठी तक्रार अर्ज दाखल केलेला आहे.
आता हे निषेध आंदोलन अजून किती दिवस चालणार आहे आपलं?
जोपर्यंत हा आमचा लढा हा शेवटपर्यंत चालू राहणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, आम्हाला योग्य तो न्याय मिळत नाही, तोपर्यंत या सगळं आमचं आंदोलन शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत चालू राहणार आहे.
तर हे होते मूळ वतनदार गायकवाड कुटुंबीय आणि त्यांनी सांगितलेलं की हा लढा कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि त्यांना न्यायाची अपेक्षा आहे. आता पाहावं लागेल की याच्यामध्ये पार्थ पवार यांना आरोपी केलं जात आहे का? अजून अजून काय मत आहे तुमचं?
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना आमची समस्त महार वतनदारांकडून हीच मागणी आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करावी व याच्यामध्ये जो को जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व आम्हाला समस्त महार वतनदारांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा व हा जो दस्त झालेला आहे, हा जो व्यवहार झालेला आहे, हा साफ चुकीचा व खोटा आहे, हा त्वरित रद्द करावा, हीच आमची मागणी आहे. व हा ही जी जमीन आहे ही जमीन आमच्या मूळ मालकांना व त्यांच्या वारसांना परत मिळावी, हीच आमची मागणी आहे.
तर पाहावं लागेल की या प्रकरणाचा पाठपुरावा पुढे कसा होतोय आणि मुख्यमंत्री काय निर्णय घेत आहेत आणि हा दस्त रद्द होणार का आणि दस्त रद्द झाला तर मालकांना जमीन परत मिळणार का आणि अमेडिया कंपनीवर काय होतंय. सध्या दिग्विजय पाटील आणि त्या ज्या महिला आहेत शीतल तेजवानी यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, रजिस्ट्रार निलंबित आहे आणि तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं पण निलंबन झालेलं आहे. यापुढे काय घडामोडी घडतात ते पाहण्यासाठी पाहत राहा Awaj Maharashtracha. धन्यवाद.